लडाखमध्ये प्रत्येक घरात असतात दोन स्वयंपाकघरं, एक उन्हाळ्यासाठी तर दुसरं हिवाळ्यासाठी. थाब स्वयंपाकघराची वैशिष्ट्यं जाणल्यावर तुम्ही थक्क व्हाल. उंच पर्वतरांगा आणि गोठवणारी थंडी असलेल्या या प्रदेशात लडाखी लोक तेच पिकवतात जे या भूमीला साजेसं आहे. ताजं, सेंद्रिय आणि हंगामी अन्न. या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे थाब, लाकडावर जाळणारी पारंपरिक चूल, ज्याने शतकानुशतकं येथील अन्न आणि संस्कृती दोन्ही जपली आहेत. प्रत्येक लडाखी घराची रचना स्वयंपाकघराच्या गरजेनुसार केली जाते, म्हणून ते घराच्या मध्यभागी असते, जिथे सूर्यप्रकाश आणि हवा सर्वोत्तम मिळते. सामान्यतः प्रत्येक घरात दोन स्वयंपाकघरं असतात. हिवाळ्यासाठी चान्सा आणि उन्हाळ्यासाठी यारखांग. चान्सा तळमजल्यावर असतो, जाड भिंती आणि सखल छत असलेल्या, ज्यामुळे थंडीच्या दिवसात आत ऊब टिकून राहते, तर यारखांग वरच्या मजल्यावर असतो, जिथून येणारी थंड हवा उन्हाळ्यातील स्वयंपाकासाठी अगदी योग्य ठरते. या दोन्ही मधोमध असतो थाब, माती किंवा धातूपासून बनलेली पारंपरिक चूल. या चुलीभोवती बसून स्वयंपाक करण्यासाठी असलेल्या खास जागा थबमा म्हणून ओळखली जाते. थाबच्या चारही बाजूंनी उंच लाकडी मचाणं, गालिचे आणि सखल टेबले असतात. याच ठिकाणी संपूर्ण कुटुंब एकत्र बसून जेवतं, गप्पा मारतं आणि थंड रात्री उबदार वातावरणाचा आनंद घेतं. इथलं अन्न इथल्या भूमीसारखं साधं, पौष्टिक आणि पूर्णपणे स्थानिक असतं. बार्ली, मसूर आणि वाटाणे हे मुख्य घटक आहेत, तर स्कू, छुटागी, झान आणि यारखांदी पुलाव रोजच्या आवडीचे पदार्थ आहेत. येथे दूध आणि मांस देखील आहारात महत्त्वाचे आहे. चुरपे म्हणजेच वाळलेले चीज, दही, सूप आणि स्ट्यू हे त्यांच्या आहाराचा अविभाज्य भाग आहेत. तर उबदार खोऱ्यांमध्ये जसे तकमाचिक कुटुंब मोहरी, बीन्स आणि इतर पीकही घेतात. आज जरी आधुनिक घरात गॅसच्या चुली बसल्या असल्या, सुपरमार्केटमधून सामान मिळू लागलं असलं, तरीही अनेक घरात थाब अजूनही पेटतोच आहे. त्याच्या प्रत्येक ज्योतीत आजही वसलेली आहे लडाखची ऊब, दृढता आणि परंपरेची जपणूक.